येडुनीच धाडलं. मला नारळ घ्यायला जणू काही येडुनीच धाडलं आणि पैसे नसलं तरी मी लोन काढील. नारळ घ्यायला मला त्या येडूनी धाडील आणि पैसे नसलं तर मी लोन काढील, पण पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील. पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील. पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
नारळ घ्यायला जणू येडूनी धाडील, नारळ घ्यायला मला जणू येडूनी धाडील, पैसे नसले तरी मी लोन काढील, पण पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील. पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील. पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील.
अहो गुरु पाठीशी आहे खरोखर, मग आणि त्यांच्याच कृपेनं मला मिळालं या घर, मला मिळालं या घर,
मला मिळालं या घर, मला मिळालं या घर.
नुसतं घरच नाही तर मिळालाय मला हा सुर. नुसतं घर नाही तर हा दिलाय मला सुर, आणि तोच सूर मला लय हाय ओ भरपूर.
तोच सूर मला लय हाय भरपूर. तोच सूर मला लय हाय भरपूर.
त्यांच्या कृपेनं धन दौलत वाढला. काय कार्यक्रमाला तुम्हाला माहित आहे, काय कोणाला पैसे मागितले की तुम्हाला राग येतो, स्पष्टच बोलतो आता मी.
तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही काय पैसे देता ते काय गुरुजींच्या घरात जाते, ही चुकीची भावना तुमच्या डोक्यातली काढून टाका. तुम्ही येताय, तुम्ही एवढे शिष्य मंडळ आहे ना, तुमच्या सगळ्यांचं कुठून कुठून तुम्ही येताय तुमच्या तरी माहित आहे का तुम्हाला? आणि तुमच्या सगळ्यांचं करायचं काय ठेका घेतलाय का? खरं सांगा तुम्ही. मग तुम्हाला जर आनंद भेटायचा असेल, तुम्हाला गुरुसाठी काय करायचं असेल तर जी काय आपण देतोय ती गुरुदक्षिणा म्हणून द्या ना तुम्ही. त्यात सुद्धा काय की तू किती दिलं होतं, मी किती देणार आहे, कशासाठी? पण नसेल द्यायचं तर स्पष्ट सांगत जावं. हा, पण जेवाय नक्की येत जावं हे मी सांगतो. म्हणून हा पैसे घ्या पण मला जमणार नाही, बरोबर याला असे बी लय काय काय. म्हणून नारळ घ्यायला जणू काही येडूनच झाडाला, पैसे नसले तरी मी कर्ज काढीला, पण पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार.
हा बघा, या ठिकाणी sajanbendre याच्याकडून प्रेमाची भेट आली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या बरं सर्वांच्या. टाळ्या वाजवायचा तरी कंटाळा करू नका. मग तुम्हाला आळस आलाय काय आलाय सगळं मान्य आहे आम्हाला. 5 वाजून गेले सगळं कळतंय, नाही त्याला इलाज आता, पण ही शेवट तरी गोड झाला पाहिजे. आ
आ
अहो चंद्र सूर्ये सुद्धा फिकी वाटल अशी गुरुची माझ्या ख्याती, अन सुराला धार अशी की काळजाच्या आर पार जाती. अहो कुणी लांबून पाहती अन कुणी जवळून पाहती, कुणी लांबून पाहती तर कुणी जवळून पाहती, पण माझ्या चंदन गुरुच गाणं ऐकायला स्वतः येडा माई येती.
स्वतः येडमाई
बघा, हा हा, धन्यवाद दादा. आज गुरुसाठी तुम्ही सगळे जमलेले आहेत. या दादांनी बक्षीस दिलं मला, धन्यवाद दादा. पण मी मगाशी सांगितलं की गुरुसाठी तुम्ही काय करू शकता, पण तुमचं गुरुवर किती प्रेम आहे. आता जेवढे आहेत तेवढ्याच तरी कळलं पाहिजे. अहो शिष्य मंडळाला साऱ्या आव्हान माझं. जागेत ना शिष्य मंडळ जेवढे आहेत तेवढे हात वरती करा बरं. मागं झोपलेली विकलेली सगळे जागे करा पटापट. अर्जुन शिंदे हा हात वर करीच, तुझा सतत हात वर आहे, आता बी हात वर झालाच पाहिजे. अहो शिष्य मंडळाला साऱ्या आव्हान माझ, धरावे गुरुचे पाय, ओ अहो धरावे गुरुचे पाय, आमच्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे. माझ्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे.
जीव कुणा कुणाचा, जीव कुणा कुणाचा.